परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी आज कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री Mohammed bin Abdul Rahman bin Jassim Al Thani यांची दोहा इथं भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी द्विपक्षीय सहकार्याबद्दल फलदायी चर्चा झाली. त्याआधी हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य, प्रगती आणि समृद्धीसाठी क्वाड महत्वाची भूमिका बजावत आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी म्हटलं. क्वाडच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त क्वाड परराष्ट्र मंत्र्यांनी संयुक्त निवेदन जाहीर केलं. ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री पेनी वोंग, जपानचे परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांच्यासोबत या प्रदेशाच्या गरजा पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला. क्वाड देश आता हिंद प्रशांत क्षेत्राच्या पलीकडे जाऊन भागीदारांसह एकत्र काम करतात. हवामान बदल, कर्करोग आणि साथीच्या रोगांशी लढा देण्यापासून ते दर्जेदार पायाभूत सुविधा, दहशतवाद विरोधातले प्रयत्न आणि सायबर सुरक्षा यापर्यंतच्या जटिल आव्हानांवर मात करण्यासाठी कार्यरत आहेत, असं या निवेदनात म्हटलं आहे. त्सुनामीमुळे बाधित लाखो लोकांना मदत करण्यासाठी चार देशांनी हिंद प्रशांत क्षेत्रातील 40,000पेक्षा जास्त आपत्कालीन प्रतिसादकर्ते आणि इतर भागीदारांनी योगदान दिल्याचं निवेदनात नमूद केलं आहे. क्वाड क्षेत्राच्या भविष्यातील गरजांना प्रतिसाद देण्यासाठी एकत्र काम करण्याची वचनबद्धता देखील या निवेदनात दर्शवण्यात आली आहे.